मी सध्या पंचायत समिती समोरून लाईव्ह आहे. या ठिकाणी आत्ता पारधी वस्ती येथील नागरिकांनी रस्ता रोको केलेला होता, तो सध्या त्यांनी सोडलेला आहे. त्यांनी रस्ता जो आहे तो खुला केलेला आहे. सध्या त्यांनी आता त्यांचं जे आमरण उपोषण आहे ते पंचायत समितीसमोर सुरू केलेलं आहे. आपण पाहतोय गेल्या दोन महिन्यापासून त्यांचा पाणी पुरवठा बंद आहे आणि याच्यासाठी त्यांनी भूम येथं पंचायत समितीसमोर आपण पाहतोय हा आमरण उपोषण सुरू केलेला आहे. त्यांनी आत्ता रस्ता रोको काही वेळापूर्वी केला होता, पण पोलीस प्रशासनाच्या मध्यस्थीनंतर त्यांनी हा रस्ता रोको जे आहे तो सोडून या ठिकाणी आमरण उपोषण सुरू केलेलं आहे. आपण पाहतोय सरका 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 या ठिकाणी जे अधिकारी आहेत त्यांच्याशीच संवाद साधण्यासाठी आपण निघालेलो आहोत.
पंचायत समिती गट विकास अधिकारी
गट विकास अधिकारी कार्यालय यांच्या दालनात आपण सध्या आहोत.
या ठिकाणी मी एपीला न्यूज लाईव्ह मधून चंद्रमणी गायकवाड. आता जे गोलेगाव पारधी वस्तीचे जे नागरिक आहेत ते तुमच्या पंचायत समितीच्या गेटच्या समोर बसलेले आहेत.
तुम्ही बाहेर
तुम्ही त्या बाबतीत काय कारण म्हणजे तुम्ही काय उपाययोजना करणार आहात का? त्यांना काय शब्द दिलाय?
आज आपण गोलेगावच्या नागरिकांची पा पिण्याच्या पाण्याच्या संदर्भात तक्रार आली होती आणि त्या संदर्भात मी उपोषणात घेतलेला आहे.
रस्ता अडवायला म्हणून
शिष्टमंडळाची माझी चर्चा पण झालेली आहे.
रस्ता नाही अडवायचा ना दाखल नाही तर बसलेत की साहेब, कुठं अडवलंय?
संबंधित सरपंच, संबंधित ग्रामसेवक यांना यांच्याशी चर्चा करून टंचाईच्या अनुषंगाने आपण अधिग्रहणाचा प्रस्ताव प्राप्त करून घेतलेला आहे आणि आजच आपण त्याला प्रोसेस करून आज सायंकाळपर्यंत अधिग्रहणाचा प्रस्ताव कसा मंजूर करता येईल या दृष्टीने आपण नियोजन केलेलं आहे.
जागा नाही म्हणून बसले. आचारसंहिता चालू आहे. जेवढे बी दिसतील व्हिडिओ मध्ये तेवढे गुन्हा दाखल होईल असा विषय आहे. कसं कसं गुन्हा दाखल जेवढे व्हिडिओ मध्ये दिसतील ते बसलेले असतील, रस्ता अडवता येत नाही.
परंतु तथापि समजा प्रशासकीय कार्यव्यवस्थेवर कदाचित एखाद दुसरा दिवस विलंब झाला तर पर्यायी व्यवस्था म्हणून ग्रामपंचायतीला सूचित केलेला आहे की तत्काळ ते त्या ठिकाणी टँकर व्यवस्था करावी.
अडवते कुठं रस्ता? अडवलाच की कोणाला दम देणार? आमचं नाही, वरून शासनाचे आदेश आहेत, आम्ही काय करणार?
लोकांना जोपर्यंत अधिग्रहणाचा आदेश मंजूर होत नाही तोपर्यंत लोकांच्या पाण्याची व्यवस्था ग्रामपंचायत स्तरावरून त्यांनी करून द्यावी.
दुसरं दुसरा एक प्रश्न असा आहे साहेब, त्यांचं म्हणणं असं आहे की आम्ही दोन महिन्यापासून याचा पाठपुरावा करत होतो, पण अद्यापही शासनाकडून त्यांना टँकर उपलब्ध झाला नाही किंवा त्यांच्या पाण्याची व्यवस्था करण्यात आली नाही.
नाही, माझ्याकडे तीन दिवसापूर्वी हा प्रश्न संभाजीनगरला मी एका मीटिंगसाठी गेलो असताना आपले आदरणीय भागवत शिंदे साहेबांनी मला ही प्रश्नाची पहिली जाणीव करून दिली. त्यांना मी आश्वासित केलं होतं की मी आल्यानंतर प्रश्नाची तड लावू मग काल मला अधिग्रहणात मी ग्रामसेवकला फोन करून तत्काळ अधिग्रहणाचा प्रस्ताव मागून घेतलेला आहे आणि आपण त्याच्यावरती डेप्युटी इंजिनियर, तहसीलदार, माझ्या आणि साहेबांच्या सह्या घेऊन योग्य ती प्रोसेस करून आपण तो फॉरवर्ड करतोय. आज संध्याकाळपर्यंत कदाचित त्याचा मंजुरीचा आदेश मिळेल आणि आज नाही मिळाला तर उद्यापर्यंत होणार, पण आपण तो मंजुरीचा आदेश प्राप्त करून घेऊ.
या तीन दिवसाखाली तुम्ही बोलताय, तीन दिवसाचं निवेदन दिलंय बोलताय तुम्ही, पण ह्याकडे ग्रामसेवकांनी का लक्ष घातलं नाही?
आता एक ग्राम मला वैयक्तिक तक्रार मुळात गावातून प्राप्त नव्हते की ग्रामसेवकांनी लक्ष दिलेलं नाही, त्याच्यामुळे मी ग्रामसेवकला बोलण्याचा प्रश्न नव्हता. जर मला कदाचित माहिती असलं असतं तर मी ही वेळ येऊ दिली नसती. एक पाच सात दिवस अगोदर
तुमच्याकडे सरपंच, ग्रामसेवक यांची काही तक्रार आलेली नव्हती का?
पाण्याच्या संदर्भात नव्हते आले.
आता
आणि आता काल आपण प्रस्ताव मागून घेतलेला आहे आणि आपण ते पुढे प्रोसेस करून आजच्या आज
आता आपण त्यांच्या समोर जाऊन या गोष्टी सगळ्या त्यांना सांगणार आहोत.
मी आता स्वतः निवेदन करते, उपोषण करतेची शिष्टमंडळ तर भेटलोच आहे, मी स्वतः जे उपोषण करते आहेत आपण आता बाहेर जाऊन त्यांच्याशी चर्चा करणार आहोत आपण आणि आणखी आपण काय उपाययोजना करणार आहोत त्याची त्यांना माहिती देतो आणि उपोषणापासून त्यांनी परावृत्त व्हावे अशी आपण प्रशासकीय वतीने त्यांना विनंती करतो.
प्रशासनाच्या वतीनं त्यांच्याशी चर्चा करून हा प्रश्न मार्गी लावण्याचा आश्वासन गट विकास अधिकारी यांनी दिलेला आहे. ते पाहतोय आपण या ठिकाणी नागरिकांनी थोड्या वेळापूर्वी रस्ता रोको केलेला होता, तो पोलिसांच्या मध्यस्थीने त्यांनी सोडलेला आहे. पण त्यांचं जे उपोषण आहे ते सध्या या पंचायत समितीच्या गेट समोर सुरू आहे. पोलिसांसोबत नागरिकांची चर्चा सुरू आहे. ही लहान लहान मुलं ही या पाण्यासाठी या ठिकाणी बसलेली आहेत. यांच्या डोळ्यात ती आर्जव आहे की आम्हाला पाणी हवंय. गेल्या दोन महिन्यापासून या ठिकाणी त्यांचा पाणी पुरवठा बंद आहे.
दाखवा म्हणायचं पाणी काढा आमच्या घरी. हा? काढा पाणी. नाही चला की ते साहेबला घेऊन जायचं, चल दाखव पाणी कुठं
या ठिकाणी जे प्रशासकीय अधिकारी आहेत, गट विकास अधिकारी आहेत, ते या ठिकाणी यांच्याशी संवाद साधणार आहेत. त्यांनीच त्यांच्या शिष्टमंडळाशी संवाद साधलेला आहे. आता हे नागरिकांसाठी सोबत सुद्धा संवाद साधण्यासाठी येणार आहेत. पण पाहिलं
हा, आम्हाला तुमचं काही नग, फक्त आम्हाला पाणी तर द्या. आम्ही काही पण करून खातो आमच्या पोटाला. आम्ही मुंबईला जातो, आम्ही दिल्लीला जातो, गोव्याला जातो. ह्या ह्या गोलेगावच्या पेढीला कोणी कुणी वाली आहे का नाही? नाही बी राहून द्या, पण पाणी तर द्या आम्हाला फक्त. हा, काही देऊ नका तुमचं.
हा आक्रोश आपण पाहतोय की ज्यांच्याकडं
किती माणसं
ऐका ऐका ऐका, मी सांगतोय ऐका जरा.
सुटलं तरच आम्ही उठू.
संध्याकाळपर्यंत जरी समजा नाही झालं तरी आताच्या आता आपण एक तासात तिकड टँकर पोच करतोय गोलेगावला, आणि शासनाचा आदेश आला की टँकर बंद करून आपलं रेग्युलर चालू करू एक तासाच्या आत.
साहेब, एक तास बसूच इथनं आपण पुढे टँकर काढू आणि पुन्हा निघू.
सरपंच
इथनं उठू लगेच आम्ही.
एक तासाच्या आत
हे असं टँकर पुढे निघावा, आम्ही लगेच उठताय.
नाही, असे तोपर्यंत बसू नका. मी शासकीय अधिकारी म्हणून नाही, ऐका माझं, तुम्ही ऊन ताण आहे, ऊन भरपूर आहे,
नाही, ते कसं आहे, अनेक एखादा जाईल, लेक कोण जातील, काय त्याला. काय नाही. अहो, असं म्हणून म्हणून माणसं मरायला लागले तरी कुणी
बसा तुम्ही.
हा, पुढं पाठवा, माग आम्ही जातो.
असं पाठवा, आम्ही इथनं लगेच उठतो. काय नाही ना तर तोपर्यंत नाही उठू शकत.
हा, टँकर पुढे गेल्याशिवाय माग माणसं हा
ऊन राहू द्या, काय नाही, आम्हाला ऊन समजा घेता.
उन्हात नका बसू.
आम्ही उन्हात उन्हात बसू अगर सावलीत बसू, पण पुढं टँकर माग माणसं.
असं गेलं तर असं टँकर निघू द्या, आम्ही लगेच
हा,
असं आहे का?
इथनं उठू, कारण आम्ही हा हा तसं
बरं ठीक आहे, चालतंय, ठीक आहे ठीक आहे.
काल परवा बाई जर आज तीन लेकराची मिली असती.
असं पुढे टँकर काढा, आम्ही लगेच उठतो.
हा,
रूम मध्ये कुठं उपलब्ध आहे मला सांगा.
आश्वस्त करा यांना थोडं
हा,
नाही, रूम मध्ये कुठं उपलब्ध होईल ते सांगा.
लेखी आश्वस्त करा, लिखू लिहून द्या त्यांना, इतक्या इतक्या दिवसात पाण्याची व्यवस्था यांना करून देतो.
टिकून काय जे होईल तोपर्यंत टँकर चालू राहायला पाहिजे.
नाही, मी हे रेकॉर्डिंग चालू आहे सगळं, माझं हे आश्वासनच सांगतो. आपण अधिग्रहणाचा प्रस्ताव आहे तो युद्ध पातळीवरती पाठवलेला आहे, पाठवतो आहोत. माझ्या डेप्युटी इंजिनियरच्या आता तहसीलदार साहेबांकडे जाईल तो थोड्या वेळाने, त्याला थोडी प्रोसेस असते, तपासणी अहवाल मंडळ अधिकाऱ्याचा तपासणी अहवाल वगैरे ते करून घेतो आम्ही. आणि तोपर्यंत जोपर्यंत मंजुरी आदेश येत नाही तोपर्यंत पर्याय व्यवस्था म्हणून त्या व्यवस्थेला आपण टँकर इमिजिएट बेसिसवरती चालू करू. ओके, ठीक आहे,
माग हा,
आम्ही उठतो. हा, बस.
ठीक आहे. आता कसं काय,
पुढं टँकर. आता आज सगळी लेकरं बाळ, सगळीच माणसं इकडे आलेत.
असं टँकर येत ना, असं असं पुढे निघू द्या, आम्ही उठून त्याच्या मागे निघतो पाणी भरायला.
पाण्याचा घोट सुद्धा कुणाच्या घरी नाही. ऐका साहेब, आता जर घरी गेला तर कुणाच्या घरी तांब्याभर पाणी नाही. मग पुढे टँकर माग माणसं.
तुम्ही साहेब आता चालायचं आणि आता बघायचं घराघरीच पाणी निघतंय का.
आम्ही गेल्या गेल्या कुठलं पाणी प्यायचं इथं? हा, गेल्या गेल्या कुठलं पाणी प्यायचं आम्ही, ही सांगा तुम्ही.
हा, असं टँकर पुढे काढा, आम्ही उठून माग
एक पाच मिनिट थांबा, मी आलो.
पुढं पुढं टँकर जाऊ द्या, माग माणसं जाऊ द्या.
पाणी भरायला येतो मागणं.
हा.
हा, बेसे जाय बेटा.
या ठिकाणी गट विकास अधिकारी यांनी आश्वस्त केलेलं आहे की टँकर सोय ते सध्या करणार आहे. त्यानंतर पाण्यासाठी जे काही प्रशासकीय नियोजन असेल त्यानुसार पाण्याचं नियोजन त्या पुढे करण्यात येणार आहे. आपण पाहतोय पोलीस बांधव या ठिकाणी आलेले आहेत.
नाही, एक एक असं तर बघून घ्यायचं.
आता गाड्या
एक.
या ठिकाणी गट विकास अधिकाऱ्यांनी आश्वस्त केलं आहे. अधिक बातम्या माहितीसाठी टाइम्स ऑफ टू फोर्टीला फॉलो करा.